हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. Good morning, good morning. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? हो का? माझा तर चहा प्यायचा आहे आता. तर सगळ्यांनी चहा प्यायला चला. मस्त असा दुधाचा चहा केलेला आहे आज, काळा नाही, दुधाचा आहे. तर आताच भावा बहिणीनं मस्त रांगोळी काढली. कशी काढली सांगा. हो का? तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवती. तसं तर शॉर्ट व्हिडिओ एक बनवलेलाच आहे रांगोळीचा माझा. तर बघा अवतार अवतार झालाय. दाजींचं काय चाललंय? हो का, फुलं टाकल्यात, प्राजक्ताची फुलं, परत तुम्हाला सांगते झेंडूची फुलांची पानं. हे काय रांगोळी काढली आता. कशी आहे रांगोळी?
हं? रांगोळी एकदम मस्त.
तर चहा पिती चहा.
शिवने.
काय म्हणली? काय राडा केलाय फुलांचा? म्हणजे रांगोळी फुलं असली तर गोड दिसत, दिसत का नाही?
हम्म.
अगं पण ती रांगोळी दिसा नाही ना फुलांनी.
सट सुकून गेल्यावर दिसत, फुलं सुकल्यावर. होय भावा बहिणीनं, चहा प्यायला या. काय पूर येत? आ?
फुलं टाकलं काय आता रांगोळी दिसत नाही का? काय तरी उगा आपलं. अजून कशी केलं दिसायला पाहिजे.
संध्याकाळी एक दिवा मस्त पैकी असा मध्ये लावा, म्हणजे कसं दिवाळी असल्यावानी वाटल. व बाकी काय, बाकी कोण विचारत? एक पाण्यावर आणू वाऱ्यानं राहायचं, नाही तर आपला मध्ये रोज रोज नाही पण एक दिवस चलल.
ती एक दिवसच चालतो का फक्त?
हा, पाणी संप आटूस तर त्यातलं.
परत पाणी ओतायचं त्यात.
मग संपलं, संपत ते.
पाणी वाचायला.
त्याला शेल असते ना, नाही का घालून शेलाची चार्जिंग संपली की संपली. पण
मला लय नाद रांगोळी काढायचा, लय नाद. रांगोळी काढणार, मेहंदी काढणार, नाद नाद असल्याशिवाय काय म्हणतात का नाही, ही होत नाही. नाद पाहिजे का नाही?
हम्म. पाहिजे ना.
काय माणूस म्हणत ना, नाद केला पण वाया नाही गेला. तसा मी पण नाद केला भावा बहिणीनं रांगोळ्याही काढायचा, पण जमल्या राव मला. पहिली रांगोळ्या काढायचं मन व्हायचं, पण रांगोळीच भेटत नव्हती काढायला. आता मी अर्ध्या गोळ्या पिशव्या तर रांगोळ्यात भरून ठेवल्या ते.
दरवर्षी. मागल्या वर्षीची रांगोळी तशीच होती ना पुढं बांधून.
आता दाजी निघालाय तालुक्याला, संपत आली या. आणायला होती की दाजीला रांगोळी. रात्री लय उशीर पर्यंत जाग होतो, जेवण बी लय उशिरा झालं,
<clears throat> 12 वाजता झोपलंच ना.
जेवण लय उशिरा झालं रात्री. कशी आहे रांगोळी सांगा गडे भाऊ बहिणी, तवर जीवाला चैन नाही पडायचं. जमलं तर दाजी बरं आज लुटकून जाते तालुक्याला.
हम्म.
येऊ ना
जाऊ ना.
जरा कापड चोपड घेते जीवाला. दाजीच काय घातले तर घातले, नाही नाही घातले. दाजीला कोण बघणार? हा, कोण बघत दाजीला?
मला कोण बघायचं का?
हा, कोण बघत दाजीला?
आपल्याला नाही कोण बघणार.
हा,
माणसं बघणार आहेत ना, कोण बघणार आहे?
दाजीला ड्रेस कसला घ्यावा, डोकं चलना माझं. सूट बूट घेऊ, <laughs> सलवार कुर्ता घेऊ त्यो का धोतार घेऊ?
का नेहरू दोतार घेऊ
नेमका ड्रेस जगाच्या वेगळं करायचंय काहीतरी, जगाच्या वेगळं.
का दोतार पटका?
का फेटा धोतार पटका का नेहरू घेऊ
काय डोकं चाला ना.
का नेता ड्रेस घेऊ? काहीतरी जगाच्या वेगळं करायचंय, म्हणजे जग आकर्षित झालं पाहिजे. दाजीलाच दिवाळीला बघितलं पाहिजे लोकांनी, असं काहीतरी जगाच्या वेगळं करायचंय मला. का लंगोट घेऊ,
लय भारी भारी ड्रेस.
कोपरीन लंगोट, काय घेऊ नेमकं, काय घेऊ?
का दादा कोंडक्यासारखी ते काय नाडी लांबवर.
बरमुडा घेऊ, दादा कोंडक्यासारखी नाडी लोंबलेली. हा, दाजी कसा दिसला पाहिजे दिवाळीला? हे कसा दिसला पाहिजे दाजी? रांगोळी पेक्षा पण भारी.
का नाही? पण दाजीने एक हुकावलं भावा बहिणीनं. आता त्या दिवशी आणलं संतूर साबणाचं गट्टू. त्या संतूर साबणावर कमेंट आले ते मला की काळं पडतं म्हणून. आणि दिवाळीला तर गोर व्हायची गरज असते, त्याच्यामुळे माणूस उठणं मोती साबण लावत. आणि तुमच्या दाजीनी का म्हण काळं पडायचं साबण आणला असेल बरं? गोट आपलं ती मोती नाही आणला, उठणं नाही आणलं. मग काय आता दाजीला या माळावल्या दगडाने घासू का मी? सांगा तुम्ही. हा, आता कसं गोर व्हायचं दिवाळी दिवशी, ही पंचायत पडली मला. लिपण देऊ का आता पिठाच्या ह्याच पिठाच?
शाडूचं लिंपण घ्यायचं का आता?
हा हा, का पोतारा घेऊ?
शाडूच.
काय बया, जगाच्या येगळं म्हणून काय तुम्हाला म्हणलं का जगाच्या येगळं काळं पडाय साबान घेऊन या. संतूर मम्मी संतूर मम्मी म्हणून जाहिरात जरी करत असले तरी काय संतूर मम्मी वाणी नाही होणार आपण. आलं लगेच संतूर मम्मी घेऊन. तरी उलीशी वाढवू काय रांगोळी असं वाटतंय मला.
बस लय झाली मग.
दिवाळी दिवशी तर अशी झॅक काढते ना भाऊ बहिणीनं, अशी झॅक रांगोळी. हे माझा इळघ्या पहाटेपासूनच तयारीला लागते रांगोळी.
डायरेक्ट खालीच डायरेक्ट वाटायचं.
अशी मोठी काढते, अशी मोठी दिवाळी दिवशी. कलरच्या रांगोळ्या आणायच्या राहिल्या त्या, बाकीचे आणले दाजीने आणल्या तुमच्या. ही ही खालचं दाजीला छटा म्हणते बघा ती झाडाचं. काल एक साप आला होता गावत्या, भेट घेऊन गेला बर का बिचारा, जिबाळ्या लाटत जिबाळ्या लाटत.
छटना.
मस्त त्याच्या माग मी <laughs> मोबाईल घेऊन पळत होते, थांब थांब फोटो काढू दे, थांब थांब. पण ते ऐकायच तयार नाही राव भावा बहिणीनं. लुलुलु करायचा की पुढं पळायचा, लुलुलु करायचा की पुढं पळायचा. इतक्या दोन असे ही निघायचं बाहेर त्याच्या तोंडातून.
जीब.
हा, तुम्हाला मी दाखवीन, येडीव बी दाखवीन भावा बहिणीनं. तसं काय नाही, मी येडीव कॅप्चर करून ठेवलेला आहे. मी काय धरलंय काही हो तिकडं, पण कॅप्चर करायचं सोडायचं नाही.
नन्हा बच्चा था, बहुत बड़ा ही नहीं छोटा ही नहीं.
हा. नन्ना बच्चा था वो, गवता जैसा दिखता था, ये गवता जैसा, ये झाड़ा जैसा दिखता था. मैंने तो बोला ये क्या प्रकार है बाबा. काय नाही वो ते उधर तुळशी में बैठा बैठा और गया.
मैंने वीडियो काढ़ा है, मैं टाकूंगी, आपको दिखाऊंगी. मैंने वाड़ू उसके माग माग पळत होती.
हम लांब ही उभा थे पर झूम झूम करके दिखा रहे.
नाही नाही, लांब नाही, मैं जवळ जवळ जाते ती, पण मैं डरती थी, पण नको बाबा लय जवळ जाने को, वो आ गया तो पढ़ने को भी नहीं आएगा, इसलिए मैं डरता था उसके माग पळने को. मैं उसके काय म्हणतात, उसके और मेरे बीच में दो हाथ अंतर था और इधर से मैं डोके डोके बघती थी, ऐसा ऐसा लांब होके होके. प्यायच्या प्यायच्या. चला, आज सगळं कुटुंब सहकुटुंब जाऊ आपण तालुक्याला.
ओके.
पण तुमचं काय काम आहे?
काय नाही.
मग?
मग फिरायला नको होय दिवाळीचं?
हा?
बंद केली होय.
बघा, ऐका.
अगं चालू होती म्हणून म्हणलं त्याचं धुणं भांडी होती म्हणून.
मी येणार.
नाही झालं आमचं. काय गेलं बाय डोक्यातलं माझ्या. ए ठेव पटापटा रांगोळी. काय म्हणली, तुझं काय काम आहे?
काय नाही, फिरायला नको होय.
नको काय, कोणी येऊ नका जाऊ नका.
मी येणार.
तूच म्हणले की आज सगळे कुटुंब जाऊ.
माझी मोकळी, माझी मोकळी जाऊन येते.
मी येणार.
परत परत हे उलाटली होय तू नको म्हणून.
तूच बोलली.
<coughs> नको, उन्हा तानाचं ऊन लागतंय, दिवाळी साजरी करायची आपल्याला, उन्हाने दुखणं बाहेर येतं होय का नाही व?
मग काय ते?
मी येते तुझ्याबरोबर.
कशाला?
स्टॉल घेते आगाऊ गुलाला.
ती का तर रांज जा बापाला उलट ती खालच्या छाटणी करायला लावू त्याची, एवढं एवढी बुड मोकळी करा त्याची. काय झालंय, काय झालंय, झाड माझ्यावानी झालंय ती, असलं असलं झालंय असलं. आता त्याला एक छटा येईल, पण माझं काय, माझी कशी छाननी करावी? ती गुलाब बांधून घ्यावा लागल. हा बिचारा बाहेर बाहेरच चाललाय आणि नांगुड्या नांगुड्यात राहिल्यात पानं, तर कुठं जाते ती त्याची तीच कळ नाही मला.
फुलं तर लय येतात बरं का याला.
हा त्याला व्यवस्थित कट करून एकसारखं बांधून द्यावं लागल, तेव्हा ती भारी होईल. तर चला भाऊ बहिणीनो, रांगोळीचा विषय होता, रांगोळी कसं काढली सांगा.
पांढरा गुलाब. मम्मी, ती पांढरं गुलाब. ती पांढरं गुलाब नुसतं फुटतं हिरवगार फुलं तर येत नाही.
नाही आता जरा चेंजिंग करावं लागेल ना, जरा चेंजिंग कर तू. जीवनात तर नाही करता आलं, पण निदान दारात तरी. नाही, दारात कसं घर दार चेंजिंग असलं म्हणजे बरं असतं. आता आपण हाय असंच आहे, आपण हाय असंच राहणार भाऊ बहिणी.
ऑफिस काढायला.
जिवाळ्याचा पैसा.
विषारी आहे का बिनविषारी?
पुढं पुढं पुढं
काय म्हणलं?
गवतामुळं आलं का तुम्ही?
हा, खाली चाललाय.
हा
चला पुढे पुढे तरी जा.
गवस आहे तू.
चट जाईल निघून. नको जिकरायला आहे त्याला काय जाईल नाही.
कुठं गेलं ग?
वर गवतामुळं दिसना आलं का ते ह्याच्यामुळं शेवाळ्यामुळं. पिल्लो आहे. गेलं का?
खराट्या खाली गेले.
खराट्याखालीच आहे,
गेलं का?
खराट्याखाली बसलंय ग.
तोक तोक वर ते ह्याच्यावर कपड्यावर
पुढे तिकडे आहे ग.
बघ ना. अगं कपड्यावर तिथं
हा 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 गेलं तिकडे कपडे
कुठून कुठं चाललंय.
गेलं का खाली तिकडे
गेलंय त्याच्या माग.
फरशीच्या तिकडे?
हम्म.
तो अजून नाही निघालं बाहेर.
जाऊन दे, गेल. चल
थांब ना.
म्हणून शिवणे पुढं बघून चलत जा जरा. कपडे.